छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू राजे. मित्रांनो, तर नमस्कार आणि शुभ सकाळ, शिव सकाळ. आत्ता आपण पोहोचलोय रायगडच्या पायथ्याशी, रायगड श्रीमान दुर्गराज रायगड याच्या पायथ्याशी. नक्कीच माझ्या मागं तुम्ही बघू शकता रायगड गडाचा पहिला रस्ता आणि पहिली पायरी आणि इथून खालती गेल्यानंतर नक्कीच पालखी रस्ता आहे आणि नाणे दरवाजा नक्कीच तिकडेच आहे. तर मी तुम्हाला दाखवतोय पूर्ण बघा. इथनं हा जो तुम्हाला दिसतोय हा आहे पहिला रस्ता आणि इथून खाली गेल्यानंतर दिसतोय पालखी रस्ता, पालखी पायरी वाट आणि त्याच रस्त्याने आपण आता गडकिल्ला दुर्गराज श्रीमान रायगड चढूया. तर चला, हा एक आहे आणि इकडे एक आहे आणि पूर्ण बघा धुक्याच्या गडदाट धुकं बघा, जबरदस्त. तुम्हाला दाखवतोय बघा, इकडे आहे रायगडवाडी. हे बघा, ही आहे रायगडवाडी आणि असं काय आहे. आणि श्रीमान दुर्गराज रायगड पूर्ण धुक्याच्या चादरीमध्ये झाकला गेला आहे. आता आपण पोचलोय श्रीमान दुर्गराज रायगडच्या दुसऱ्या वाटवरती जाण्यासाठी पायरी मार्ग. नक्कीच पालखी, ज्या रस्त्याने पालखी शिवकाळात वरती जायची आणि महाराज स्वतः, आणि हाच रस्ता मेन गडावरती जाण्यासाठी होता त्या काळात. परंतु आत्ता बऱ्याचशा माणसांना, भाविकांना हा रस्ता अजूनही माहिती नाही. त्या पहिल्या रस्त्याने चढतात जो तुम्हाला दाखवला. तर चला, आपला ट्रेक सुरू करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला मित्रांनो, नक्कीच आपला ट्रेक सुरू झाला आहे श्रीमान दुर्गराज रायगडचा दुसऱ्या रस्त्याने, ज्या रस्त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे काळामध्ये पालख्यावर तर जात असत, खालती येत असत आणि ह्या रस्त्याने जास्ती दमछाकसुद्धा होत नाही. असा हा पालखी रस्ता, पालख्यावर तर जात होत्या, खाली येत होत्या. तर चला, जसं जसं पुढं जाऊ तसं तसं आपल्या श्रीमान दुर्गराज रायगडचं सौंदर्य दाखवू. हे बघा.
समोरच आहे नाणे दरवाजा. ह्या पायरी मार्गाचा पहिला दरवाजा नाणे दरवाजा. आणि त्या दरवाजाला नाणे दरवाजा का म्हटलं जातं, का नाव आहे, ते नक्कीच पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतोय. बघा दृश्य बघा, किती सुंदर दृश्य आहेत. मित्रांनो, वेळ काढून या, पैसा बघू नका, काम बघू नका, पण हे आपल्या सह्याद्रीचं, आपल्या महाराजांचं गडकिल्ले आणि त्यातही श्रीमान दुर्गराज रायगड हा नक्की पाहायला या कोणत्याही वेळेस. आणि हे बघा, हे तुम्ही बघितल्या बघितल्या ओळखलंच असेल, तर हा आहे चुन्याचा घाणा. ज्या घाण्यानी गडकिल्ले उभे गेले तो हाच चुन्याचा घाणा. चण्याची डाळ, गूळ, चुना, धातू, शिसा असं बरंचसं वापरून हे आपले गडकिल्ले दरवाजे उभे करण्यात आलेत. आणि त्याच्या पुढे बघा, असं बैल झोपून चुना तयार करत होते बघा. आणि त्याच प्रकारे आत्ता देखील हा जो रस्ते बनवलेत, हे पायरी मार्ग बनवला आहे, तो पण ह्याच चुन्याच्या घाण्यामध्ये माळ बनवून बनवला गेला आहे. तर बघा आपल्या समोर नाणे दरवाजाची बघा, त्याच चुन्याच्या घाण्यामुळे आज देखील आपले गड किल्ले असे थोडेफार का होईना परंतु शाबूत आहेत.
माहिती देण्यात आले दरवाजा.
हे बघा,
जय शिवराय. तर हा आहे पालखी रस्त्याचा पहिला दरवाजा म्हणजेच नाणे दरवाजा.
यो हा
तर ह्याच रस्त्याने महाराण्या महाराज छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ महासाहेब याच रस्त्याने पालखीने येणं जाणं करत होते. तर असाच बघा हा आकार आहे, ह्या आकारामुळं नाण्यासारखा आकार आहे. आणि पूर्वी हा पूर्ण दरवाजा मातीग्रस्त झाला होता आणि आता त्याचा जीर्णोद्धार करून नक्कीच पूर्वीचं रूप देण्यात आलंय. बघा, नाण्यासारखी त्याची बांधणी आहे, तुम्हाला दिसते. तर याच बांधणी आणि ह्या दरवाजाचं महत्त्व खूप महत्त्वाचं आहे. तर ह्याच आकारामुळे आणि पालखी दरवाजा असल्यामुळे याला नाणे दरवाजा असं म्हटलं जातं. तर चला पुढे जाऊया आणि प्रत्येक दरवाजाची तुम्हाला थोडीफार माहिती देतच राहूया.
तर चला आपला पुढचा ट्रेक चालू करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तर हे बघा, हे पहारेकऱ्यांचं मंदिर आहे.
बघा, इथे मंदिर एक.
नाणे दरवाजाच्या जस्ट खाली पहारेकऱ्यांसाठी तिथे चौकी असते तिथेच. जय श्रीराम हनुमानाचं मंदिर आहे. तो पहिला रस्ता आणि हा पालखी रस्ता, या ठिकाणी दोन्ही रस्त्यांचा मिलाव होतो. आणि हा महादरवाजाकडे रायगडवरती. जय शिवराय. आपण आता महादरवाजाजवळ पोचलो आहे. बघा, पूर्ण धुका आहे, त्याच्यामुळे महादरवाजा पण दिसत नाही व्यवस्थित. एका तासाचा प्रवास ट्रेक केल्यानंतर आपण पोचतोय ते महादरवाजाजवळ. नक्कीच किती जणांना गड किल्ल्यांवरती आल्यानंतर असं वाटतंय की महाराजांनी या दगडांना स्पर्श केला असेल. बघा किती भव्यता आहे महादरवाजाची.
महाराजांच्या बऱ्याचशा गडकिल्ल्यांवरती असा गोमुख पहिला दरवाजा गोमुख आकाराचा असतो. त्याचं कारण असं की शत्रू जेव्हा वरती त्याला त्रास होईल आणि डायरेक्ट मारा दरवाजावरती करू शकत नाही तोफेचा वगैरे, त्यामुळे गोमुख दरवाजा असा बनवला जातो किंवा ठेवला जातो.
महादरवाजाच्या वरती आतमध्ये आता आपण प्रवेश केला आहे आणि असं काही दृश्य आहे महादरवाजाच्या आतमधलं. महादरवाजाच्या वरचं काय असं दृश्य आहे आणि विजय बुरुज इथं समोरच दिसतोय आपल्याला, तो विजय बुरुज आहे. आणि जे तुम्हाला समोर बघा, हा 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 एक होळ दिसतोय, तर शत्रूवरती आला तर त्याच्यावरती हल्ला करण्यासाठी गरम पाणी, तेल उकळलेलं असं त्याच्यातून आतमध्ये टाकायचं, जेणेकरून शत्रूला वरती येण्यास त्रास होईल. बघा, महादरवाजा क्रॉस केला, आता वरती जाऊया.
हत्ती तलावाजवळ पोचलोय बघा.
वर्षभर पाणी
धुका असल्यामुळे थोडासा कमी दिसतोय, परंतु पूर्ण 100% भरला आहे. जवळ 40 मिनटं महादरवाजाच्या वरती ट्रेक केल्यानंतर हत्ती तलावाच्या वरती भवानी माते.
हे आहे भवानी मातेचं मंदिर. होळीच्या माळाच्या जवळच आहे भवानी मातेचे मंदिर.
जय शिवराय. आपण आता गडावरती पोचलोय बघा, इथे माहिती आहे आणि ही जागा तुम्ही ओळखलीच असेल तर होळीचा माळ आणि बाजारपेठ. तर गडावरती जो काही शिवजयंती, राज्याभिषेक, तर पूर्ण कार्यक्रम सदरेवरती. इथं सदर बघा, नगारखाना दिसत नाही, थोडासा दिसतोय. इथं होतात आणि सदरेवरती होतात. तर पहिले आपण महाराजांच्या समाधीकडे, जगदीश्वराच्या मंदिराकडे जाऊन येऊ. नंतर येताना नगारखाना आणि सदर महाराजांचा वाडा या ठिकाणी भेट देऊ. तर बघा पूर्ण धुकं आहे आणि आत्ताच हे बघा इको मतलब म्हणजेच इलेक्ट्रिक व्हेकल आलेत वरती. बघा हे ह्या जागेला मी नेहमी आल्यानंतर म्हणतोय दोन इतिहास आहेत, एक तर बाजारपेठ आणि एक प्रमुख पाहुण्यांचं, म्हणजेच जे माणसं व्यवसाय करायला म्हणजेच आपले रायगडावरती सामान विकायला येत असतात त्यांच्यासाठी प्रमुख पाहुण्यांसाठी राहण्यासाठी आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची इथं प्रतिमा आहे बघा. नक्कीच येताना आपण दर्शन घेऊ. नगारखाना, राजसदर, राजवाडा. तर चला पहिले जगदीश्वर आणि समाधीकडे.
बाजारपेठ आतमध्ये वरती जाण्यासाठी असे पायऱ्या आहेत. तर एका बाजूला एक जास्ती आणि एका बाजूला एक कमी, त्याचं कारण तुम्हाला मी पुढे गेल्यानंतर दाखवेन आणि सांगेन सुद्धा.
तर हा होता रायगड वारीचा पहिला भाग आणि कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि शेअर करा. तर चला भेटूया दुसऱ्या भागात. जय शिवराय.